नमस्कार मित्र हो, मी comrade Gangadhargaikwad, general secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी तथा अध्यक्ष, नांदेड जिल्हा मजदूर युनियन. मित्र हो, नांदेड शहरामध्ये पंधरा सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देखील अतिवृष्टी झाली होती आणि अठ्ठावीस ऑगस्टच्या मध्यरात्री तर मुसळधार पावसाने थैमान घातले होते आणि नांदेड शहरातील अनेक सखल भागामध्ये नदीकाठावरच्या वस्तीमध्ये आणि नाल्याच्या काठावर असणाऱ्या लोकांच्या घरामध्ये कमरेच्यावर पाणी होतं. सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनच्या वतीने आम्ही यापूर्वीच अठरा तारखेला एक आंदोलन करून एक पत्र दिलं होतं. सव्वीस तारखेला देखील आम्ही निदर्शने केले होते आणि सर्व पूरग्रस्तांना सरसकट अनुदान देण्याची मागणी केली होती. आता माननीय खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी देखील ही मागणी केलेली आहे. नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर साहेब यांनी देखील प्रत्यक्ष दौरा करून पाहणी पूरग्रस्तांची करून त्यांची देखील ही मागणी होती. परंतु Centre of Indian Trade Union आणि नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीनं आम्ही सातत्याने अनेक आंदोलनं करून नांदेड शहरातील पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान मिळवून दिलेलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये नऊ हजार लोकांना दहा हजार रुपये प्रमाणे सानुग्रह अनुदान मिळालेलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये वीस हजार वीस हजार लोकांच्या जम्बो यादीमध्ये देखील अनियमितता झाल्याचं पुढं आल्यामुळं त्यांचे चार करोड रुपये वाटप करण्यात आलेले आहेत चार हजार लोकांचे. परंतु पंधरा ते सोळा हजार लोकांचे आजही पैसे पेंडिंग आहेत, जे या दोन ते चार दिवसामध्ये पडतील अशी अपेक्षा आहे आणि तसं माननीय तहसीलदार महोदयांचं देखील म्हणणं आहे. मित्र हो, आम्ही सी I T यूच्या संलग्न मजदूर युनियनच्या वतीने जे लोक ज्या लोकांचा सर्वे झाला नाही किंवा ज्या लोकांच्या घरी प्रत्यक्ष पाहणीसाठी गेले नाहीत त्या लोकांचे विनंती अर्ज आम्ही सादर करत असतो. दोन हजार तेवीसमध्ये देखील आम्ही नांदेडच्या मुख्य महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये सादर केले होते. दोन हजार चोवीसमध्ये मात्र क्षेत्रीय कार्यालयामध्ये सर्व अर्ज आम्ही सादर केले होते आणि त्या अर्ज सादर केलेल्या अनेक लोकांची नावे पूरग्रस्तांच्या पात्र यादीमध्ये आहेत. परंतु यावर्षी मनपा प्रशासन, तालुका प्रशासन यांनी एक वेगळा निर्णय केलेला आहे की आम्ही अर्ज वगैरे स्वीकारणार नाही, तर ही दडपशाही आहे. आणि Centre of Indian Trade Union ही भारतातील सर्वात मोठी कामगार संघटना आहे, एक प्रतिष्ठित कामगार संघटना म्हणून या संघटनेची ओळख आहे. मित्र हो, येत्या तीन तारखेला ज्या लोकांच्या घरी पंचनामा करण्यात आलेला नाही त्या लोकांना घेऊन आम्ही तहसील कार्यालय येथे बेमुद्दत पाच तासाचं धरणे आंदोलन करणार आहोत आणि त्या धरणे आंदोलनामध्ये आमची मागणी आहे की सरसकट पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान देण्यात यावं. आता माननीय एस डी एम आणि माननीय तहसीलदार आणि माननीय आयुक्त यांच्या म्हणण्यानुसार फक्त घर मालकांनाच आम्ही सानुग्रह अनुदान देणार आहोत अशी एकंदरीत त्यांची भूमिका आहे. आणि आम्ही सर्व अभ्यास करून एक निवेदन देखील आज माननीय मुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री, माननीय दोन्ही उप उपमुख्यमंत्री आणि जिल्हाधिकारी महोदय नांदेड तसेच एस डी एम नांदेड, tahsildarnanded आणि माननीय आयुक्त नांदेड यांना महानगरपालिका यांना देखील दिलेलं आहे.
परंतु ह्यामध्ये प्रश्न असा आहे, ज्या लोकांच्या घरामध्ये पुराचं पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे त्या लोकांचा अर्ज असा आहे की माझ्या घरामध्ये पुराचं पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे आणि माझ्या घरी आपल्या पथकाला पाठवावं आणि चौकशी करून माझं नाव पूरग्रस्ताच्या पात्र यादीमध्ये टाकावं आणि अनुदान देण्यात यावं. परंतु ही रास्त मागणी असताना देखील तालुका आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने असे अर्ज स्वीकारण्यास टाळाटाळ करण्यात येत आहे. हे बेकायदेशीर आहे आणि हा आमचा लढा जो आहे तो आम्ही आता तीन तारखेपासून म्हणजे सक्रिय करणार आहोत. येत्या तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता तहसील कार्यालयामध्ये बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. त्या धरणे आंदोलनामध्ये ज्या लोकांच्या घरी तातडीनं सर्वे करून सानुग्रह अनुदान देण्याची कारवाई करण्याचं जे काम चालू आहे ती झाली नाही, त्या सर्व लोकांनी सामील व्हायचं आहे. आणि सी I T संलग्न मजदूर युनियनच्या वतीने लढा फंड स्वरूपात आम्ही जे आमचे संघटनेचे सभासद आहेत त्यांच्याकडून पन्नास रुपये घेत आहोत आणि हा लढा तीव्र करण्यासाठी पन्नास रुपये खर्च हे किरकोळ खर्च आहे आणि त्यामध्ये अत्यंत पारदर्शकता राहणार आहे. गेल्या दोन हजार तेवीसमध्ये आम्ही वीस रुपये खर्च घेतला होता लढा फंड स्वरूपामध्ये, परंतु त्या वीस रुपयामध्ये आम्ही पस्तीस वेगवेगळे आंदोलन केले होते, मोर्चे काढले होते आणि सहा महिने साखळी उपोषण केलं होतं. आणि हा सर्व खर्च जो आहे हा सर्व हा सर्व खर्च आपल्याला लढण्यासाठी लागण्यासाठी घेण्यात येणारा खर्च आहे. आमची नांदेड शहरातील लोक पूरग्रस्तांना ज्याच्या घरात पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे या सर्व नागरिकांना विनंती आहे की ॲक्च्युअल आपल्या घरामध्ये पुराचं पाणी जाऊन नुकसान झालेलं असेल तरच त्यांनी आमच्या संघटनेच्या माध्यमातून विनंती अर्ज करावा, अन्यथा इतर लोकांनी अर्ज करण्याची गरज नाही. काही लोकांचं म्हणणं आहे की दुष्काळ आवडे सर्वांना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे खऱ्या अर्थानं पुस्तक आहे, फार मोठे पत्रकार आहेत, आंतरराष्ट्रीय पत्रकार माननीय पी साईनाथ साहेब, त्यांचं पुस्तक आहे की दुष्काळ आवडे सर्वांना, आणि ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे. नांदेडमध्ये गेल्या वर्षी सोळा हजार लोकांचे पेंडिंग पैसे आज देखील आहेत, कारण सर्वे करणाऱ्या लोकांनी सर्व बोगस नावं टाकले होते आणि ते पडताळणीमध्ये सिद्ध झाल्या आणि सिद्ध झाल्याच्या नंतर जिल्हाधिकारी महोदयांनी ती यादी राखून ठेवली होती. रोखलेल्या यादीमध्ये जे खरे पूरग्रस्त होते किंवा जे ॲक्च्युअल ज्यांचं नुकसान झालेलं आहे, जे इथं वास्तव्यास होते त्यांना सानुग्रह अनुदान तातडीने देण्यात यावं ही देखील आपली मागणी आहे. विनंती आहे नांदेड शहरातील लोकांना, ज्याच्या घरात पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे त्या सर्व लोकांनी तीन सप्टेंबरच्या बा तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन जे करणार आहोत त्या आंदोलनामध्ये सामील व्हावं. आणि आता लढा आपला तीन तारखेपासून आपण मोठ्या जिद्दीनं आणि धाडसाने आणि तीव्रतेने लढण्याची सुरुवात केलेली आहे. आमचं म्हणणं आहे सरसगट जी गाईडलाईन आहे पूरग्रस्तांना मदत करण्याची त्या पद्धतीनं सर्वांना सानुग्रह अनुदान देण्यात यावं. घरमालकांनाच अनुदान देण्याची जी प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे ते अत्यंत चुकीचा आहे. जे भाडेकरू आहेत त्यांना देखील सरसगट अनुदान मिळावं अशी आमची मागणी आहे. विनंती आहे पुन्हा येत्या तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय नांदेड येथे दुपारी बारा वाजता सर्व पीडित लोकांनी यावं. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.